अंजनगाव सुर्जी नगरपरिषद सर्वात मोठी नगरपरिषद असून या ठिकाणी नागरिकांच्या मूलभूत सुविधा मिळाव्या याकरिता करोडो रुपये निधी खर्च केला जातो. परंतु जनतेचा पैसा हा ठेकेदारांच्या घशात व वैयक्तिक कामाकरिता आहे का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. स्थानिक प्रशासन मुख्य अधिकारी हे जवळच्या मर्जीतील ठेकेदारांना कामे देऊन निकृष्ट दर्जाचे काम होत आहे. असे होत असतानाही हेतू परस्पर हितसंबंध ठेवून निकृष्ट बांधकामाकडे दुर्लक्ष करत आहेत. शहरामधील रस्ते, नाल्या, वाल कंपाऊंड, कचरा डेपो, शेड बांधकाम यामध्ये निकृष्ट दर्जाचे मटेरियल, रेती, सिमेंट, गिट्टी, लोहा निकृष्ट दर्जाचा वापरला जात असून तो इस्टिमेटप्रमाणे काम होत नसल्याच्या चर्चा सामान्य नागरिकाकडून ऐकायला मिळत आहेत. परंतु या ठेकेदारांना अभय कोणाचे, असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला. सर्व कामे बांधकामा केल्यापासून काही दिवसातच उकळत असून हे कामे माती मिश्रित रेतीने होत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. नगरपरिषदमध्ये चालले तरी काय, असे अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. जिल्हा प्रशासनाने चौकशी करून झालेल्या कामाची चौकशी करावी, अशी मागणी सर्वसामान्य जनतेकडून होत आहे. Maharashtra News 1 ब्युरोची प्रेमदास तायडे, अंजनगाव सुर्जी.
हे सर, हे रेती नाल्याची रेती आहे. ही संपूर्ण रेती नाल्याची आहे आणि या रेतीचा आपण दर्जा पाहू शकतो. हे चुनखडीयुक्त रेती आहे आणि संपूर्ण नगर परिषदच्या कामासाठी रेती वापरल्या जात आहे आणि याच्यात काही गुणवत्ता नाही, पूर्ण माती आहे एका इकडून आणि ही रेती याच्या खाली डस्ट खाली टाकून दिलेली. विद्यमान तहसीलदाराला माहीत नाही की आपल्या नदीपात्रातून चोरी होत आहे. नगर परिषदच्या हद्दीत हे रेती पडलेली आहे, नाल्यातली रेती आहे संपूर्ण आणि हे हे होतं पण माती झालेलं आहे. काय हे काम टिकणार आहे? आणि सर, मातीमोल काम या नगरपरिषदच्या आवारांदी या कचरा डेपोमध्ये होत आहे. प्रशासनाचं इंजिनियरच्याकडे दुर्लक्ष असल्याचं दिसते.